ओम नमः शिवाय. श्री शिव महापुराण रुद्रसंहिता सतीखंड अध्याय 18वा. शिव आणि सतीचा विवाह. श्री गणेशाय नमः. नारद ब्रह्मदेवांना म्हणाले, तात, तुम्ही हिमालयाच्या कैलास शिखरावर गेलात, तेथे काय घडले? ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, मी प्रसन्न मुद्रेने भगवान शंकरांपाशी गेलो. मला पाहताच ते आनंदले व अधीरतेने विचारू लागले, दक्षाने काय विचार केला आहे? त्याने माझ्या आणि सतीच्या विवाहास संमती दिली का? लवकर सांगा. माझ्या मनात संचारलेला काम माझे अंतःकरण विदीर्ण करून टाकत आहे. मला केवळ सतीचीच इच्छा आहे. दुसऱ्या कोणत्याही स्त्रीकडे माझे मन जातच नाही. तुम्ही तिला सांगा, मी निरंतर तिचेच ध्यान करत आहे आणि तीच माझी अभेद्य प्रिया आहे. शंकरांचा विरह जाणून मी त्यांचे सांत्वन केले व म्हणालो, महादेवा, सतीविषयी दक्षाने जे सांगितले तेच मी सांगतो. तुमचे कार्य साध्य झालेच म्हणून समजा, कारण आपली कन्या तुम्हालाच द्यायची हे त्यांच्या मनात होते आणि आता तो विचार अगदी पक्का झाला आहे. सती ही त्याचसाठी तुमची आराधना करत होती आणि रुद्र हेच माझे पती व्हावेत अशी इच्छा तिने आपल्या मातापित्यांपाशी प्रकट केली होती. दक्षाने मला शुभलग्न व शुभमुहूर्त पाहून तुम्हाला घेऊन यावे असे सांगितले आहे. तेव्हा काळ वेळ निश्चित करून चला आणि सतीचे पाणी ग्रहण करा. माझे बोलणे ऐकून रुद्र हसून म्हणाले, ब्रह्मदेव, मी तुमच्या आणि नारदांच्या बरोबर तेथे जाईन. तुम्ही नारदांचे स्मरण करा. मरीची आदी मानसपुत्रांचेही स्मरण करा, म्हणजे ते तेथे येतील. त्या सर्वांना घेऊन मी गणांसहित दक्षगृही जाईन. तेव्हा रुद्रदेवाच्या आज्ञेने मी तुझे व अन्य मानसपुत्रांचे स्मरण केले. तुम्ही सर्वजण त्वरेने कैलासावर आलात. शिवविवाहाच्या शुभवार्तेने सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. भगवान विष्णूही गरुडावर बसून लक्ष्मी आणि गणपरिवारासह तेथे आले. चैत्र शुद्ध त्रयोदशीस रविवारी पूर्वा फाल्गुनी नक्षत्रावर भगवान महेश्वरांनी आपल्या विवाहासाठी सर्वांना बरोबर घेऊन प्रस्थान केले.
ती सर्व मंडळी नटून थटून वाजत गाजत मिरवणुकीने निघाली. देव, देवता, ऋषी, मुनी व गणांसह विभूषित भगवान रुद्र फारच शोभून दिसत होते. त्यांच्या जयकाराने दशदिशा दुमदुमत होत्या. मार्गामध्ये सर्वत्र उत्सवच होत होता. सर्वांचा उत्साह ओसंडून वाहत होता. नंदिकेश्वरावर आरूढ झालेले आणि व्याघ्रांबर, गजचर्म, सर्प, जटा, चंद्रकला आदी आभूषणांनी शोभणारे भगवान महादेव प्रसन्नतेने दक्षाच्या घरी गेले. त्यांच्या आगमनाने कन्येकडील मंडळींना आनंदाचे उधाण आले. दक्ष आपल्या सहचरांना घेऊन रुद्रांना सामोरा आला. त्याने सर्वांचा यथायोग्य सत्कार केला. वऱ्हाडाला प्रदक्षिणा घातली. नंतर सर्वांना घेऊन तो आपल्या घरी आला. भगवान रुद्रांना उत्तम आसनावर बसवले. आम्हा सर्व देवतांना व ऋषीमुनींना यथायोग्य स्थान दिले. रुद्रपूजन झाल्यावर देवतांचे, ब्राह्मणांचे व शिवगणांचे पूजन केले. प्रारंभिक आदरातिथ्य झाल्यावर त्याने मरीची आदी मुनींशी आवश्यक विचारविमर्श केला. मग मला नमस्कार करून म्हणाला, तात, हे वैवाहिक कार्य तुमच्या हातूनच संपन्न होऊ द्या. त्यांची विनंती मान्य करून मी उठलो आणि विवाह विधीला सुरुवात केली. शुभ लग्न आणि शुभ मुहूर्त पाहून दक्षाने सतीचे कन्यादान केले. भगवान शिवजींनी तिचे विधीपूर्वक पाणीग्रहण केले. त्या मंगलप्रसंगी मी, श्रीहरी आदी सर्वांनी शिवप्रभूंना नमस्कार करून नानाविध स्तुतींनी त्यांना प्रसन्न केले. दक्षाने मोठा महोत्सवच केला. नृत्य गायनादी कार्यक्रम केले. तो दिव्य विवाह सोहळा थाटामाटात संपन्न झाला. सर्वजण आनंदमग्न होते. सतीचे कन्यादान करून दक्ष कृतकृत्य झाला. त्याने रुद्रदेवांना पुष्कळ भेटवस्तू दिल्या. ब्राह्मणांना अपार द्रव्य दिले. महेश्वरांच्या विवाहाने सर्व विश्वच मंगलमय झाले. अध्याय 18वा समाप्त. ओम नमः शिवाय.